आपण शिवनेरी किल्ल्यावर आहोत. इथं आहे अंबरखाना, म्हणजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं भांडारगृह. या ठिकाणी धान्य साठा ठेवला जायचा. सध्या याची डागडुजी सुरू आहे. गेले अनेक वर्ष हे काम चालू आहे, परंतु पडझड झालेली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकारने या संदर्भामध्ये तातडीने दखल घेण्याची गरज आहे. हा अंबरखाना, हे भांडारगृह लवकर दुरुस्त करायला हवं. आता इथं अनेक सहली येत आहेत, या सहली पाहायला येत आहेत, त्यांना सुद्धा हा अंबरखाना खूप आवडतो. आपल्यासोबत एक शिवप्रेमी आहेत, शिवव्याख्याते आहेत. सर, तुम्ही आता अंबरखान्याला भेट दिली, काय तुम्हाला वाटलं, काय सूचना करायला पाहिजे आणि अंबरखान्याचं महत्त्व काय?
खऱ्या अर्थानं अंबारखाना हे तत्कालीन जो काही गडकिल्ले होते त्या गडकिल्ल्याचं धान्य कोठार होतं. आपण इतिहासामध्ये अनेक ठिकाणी पाहिलं असेल की ग किल्ल्याला गडाला वेढा दिला. आपण पन्हाळ्याचा वेढा सर्वश्रुत आहे, तो इतिहास प्रसिद्ध आहे. जवळजवळ सहा महिने सिद्धी जोहरने पन्हाळ पन्हाळगडाच्या किल्ल्याला वेढा दिला होता. वेढा देणे म्हणजे की बाहेरचा माणूस आतमध्ये न येणे आणि आतमधला माणूस बाहेर न जाणे, अशा प्रकारची व्यवस्था ती एक युद्धनीती होती. आणि अशा वेळेला ज्या वेळेला गडावरती गडाच्या बाजूनं वेढा दिलेला असतो त्यावेळेला नुसता माणूस येत नाही, याचा अर्थ असा की गडाच्या गडावरती येणारी सर्व व्यवस्था होती ती थांबवली जात होती. म्हणजेच गडावरती गडावरचा कोणती वस्तू बाहेर जात नव्हती आणि कोणती बाहेरची वस्तू गडावरती येत नव्हती. अशा वेळेला गड टिकवायचा आहे, नुसता गड टिकवायचा नाही तर गडावरून युद्ध जे आहे ते युद्ध देखील चालू ठेवायचं आहे. गडावरती जवळजवळ गडाच्या क्षमतेनुसार हजार, दीड हजार, दोन हजार, काही काही किल्ल्यावरती पाच पाच हजाराची व्यक्ती माणसेसुद्धा त्या ठिकाणी राहत होती. त्यामुळं त्या किल्ल्यावरती त्या राहणाऱ्या व्यक्तींना किमान किमान दोन ते तीन वर्षे पुरेल अशा प्रकारचा धान्यसाठा त्या किल्ल्यावरती बफर स्टॉक म्हणून जो असतो तो त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं होतं. आणि म्हणून त्यावेळेला मध्ययुगीन काळामध्ये किंवा प्राचीन इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये नव्हे तर भारताच्या मातीमध्ये जे जे किल्ले निर्माण झाले त्या प्रत्येक किल्ला निर्माण करत असताना अंबारखाना असेल, त्यानंतर दारुगोळा कोठार असेल, हत्तीची पागा असेल, घोड्यांची पागा असेल, ह्या सगळ्या बालेकिल्ला असेल, या सगळ्या गोष्टींची व्यवस्था केली जायची. त्यामध्ये प्रमुख व्यवस्था होती ती धान्य कोठाराची. म्हणून आज आपण या ठिकाणी जे आलेलो आहोत ते अंबारखाना, म्हणजेच अंबारखान्याला जो काही आजच्या स्थितीमध्ये जो समानार्थी शब्द आहे तो धान्य कोठार आहे. म्हणून किल्ल्याला किती दिवस वेढा दिला जातोय, किल्ला किती दिवस आपल्याला लढवायचा आहे आणि किल्ल्याला किती दिवस बाहेरून मदत येणार नाही त्यासाठी लागणारी व्यवस्था जी होती ती ही पूर्णपणे अंबारखान्यातून होती. आपण वरती पाहू शकतो की काही ठिकाणी होल आहेत, प्रत्येक जे या ठिकाणी खोल्या आहेत त्या खोलीला एक होल आहे. त्या होलची व्यवस्था काय केली होती की वरती जाऊन धान्य या ठिकाणी टाकलं जायचं.
आणि याची या पूर्ण अंबारखान्याची व्यवस्था केलेली आहे ती या ठिकाणची जी काही वातावरण आहे, या ठिकाणचं पर्जन्यमान आहे, या सगळ्यांचा विचार करून या अंबारखान्याची व्यवस्था केलेली आहे. आज आपण ज्या शिवनेरी किल्ल्यावर आहोत तो मावळाचाच एक भाग आहे, जे पूर्व मावळ ज्याला आपण म्हणतो त्या पूर्व मावळातला सह्याद्री किल्ल्याचा, सह्याद्री पर्वताचा हा भाग आहे. यामध्ये पाऊस खूप पडतो. एकदा जर पाऊस सुरू झाला दोन दोन तीन तीन महिने तो पाऊस उघडत नाही. अशा वेळेला त्या ठिकाणी धान्य कुजणे, धान्याची नासाडे होणे अशा प्रकारची अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. परंतु त्या काळातली जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले बांधलेले किल्ले असतील किंवा त्यापूर्वी बांधलेले किल्ले असतील, त्या किल्ल्याचं जे काही वास्तुशास्त्र होतं ते इतकं प्रगत होतं की सहा सहा महिने जरी पाऊस लागून राहिला तरी त्या अंबारखान्यामध्ये असणारं जे काही धान्य होतं ते धान्य खराब होत नव्हतं, सडत नव्हतं. की एका इंग्रज अधिकाऱ्याने एका किल्ल्याला भेट दिली होती आणि त्या किल्ल्याला भेट दिली असताना त्याला असं जाणवलं होतं की त्या किल्ल्याचा जो काही अंबारखाना आहे तो इतका मजबूत होता आणि इतका तो समृद्ध होता, इतका मोठा होता की त्या किल्ल्याला जर सात वर्षे एखाद्या सैन्यानं, शत्रू सैन्याने वेढा दिला तर सात वर्षे देखील त्या किल्ल्याला धान्य पुरेल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या अंबारखान्यामध्ये धान्य साठवून ठेवलं जाईल. म्हणजे तुम्हाला या सर्व व्यवस्थेवरून, या सर्व माहितीवरून असं जाणवत असेल की अंबारखाना म्हणजे त्या किल्ल्याचा आत्मा होता. की किल्ला लढवायचा आहे, सैन्य लढतंय, त्या सैन्याच्या पोटाला काहीतरी खायला पाहिजे आणि खायची व्यवस्था ही पूर्णपणे त्या अंबारखान्यामधून के केली जायची. म्हणून अंबारखान्याचं ते काही बालेकिल्ला असेल, अंब दारुगोळा कोठार असेल, याच्यामध्ये सर्वात वरचं जे स्थान होतं ते अंबारखान्याचं होतं. म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही किल्ल्यावरती गेलात, भारताच्या कोणत्याही किल्ल्यावरती गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला अंबारखाना हा दिसतोच दिसतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचं हे धान्याचं कोठार अंबारखाना त्याची सध्या दुरावस्था झालेली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार या संदर्भामध्ये निधी देण्याचं काम करत आहे, परंतु गेले अनेक वर्ष निधी दिला जातोय, निधी देणार आहे असं सांगितलं जातंय, परंतु ह्या अंबरखाना याची सध्या दुर्दशा झालेली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि संबंधित विभाग हे काम तातडीनं करील का जेणेकरून ही जी ऐतिहासिक वास्तू आहे पर्यटकांना पर्वणी ठरू शकते. संबंधित विभाग काळजी घेईल. या तालुक्याचे आमदार शरददा सोनवणे हे सुद्धा इकडे लक्ष देतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, किल्ले शिवनेरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.